shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशीला विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात की एकादशीचा उपवास केल्याने श्रीहरी विष्णूंची विशेष कृपा होते आणि जीवनातील सर्व दुःख दूर होतात. यंदा शनिवारी म्हणजेच एकवीस जून रोजी योगिनी एकादशीचं व्रत हे केलं जाणार आहे. या एकादशी व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीला जगातील सर्व सुख आणि वैभव प्राप्त होते, तसेच मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतं. योगिनी एकादशीला अन्नदान करणं फार पुण्य मानलं जातं. या दिवशी गरजूंना तांदूळ, डाळ, गहू यासारख्या वस्तू दान कराव्या. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता राहत नाही, तसेच अन्नदेवता देखील प्रसन्न होतात. या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्तू दान करणं फार शुभ मानलं जातं, कारण पिवळा रंग हा श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे. यामुळे घरात सुख शांती टिकून राहते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. या दिवशी पाण्याचं दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही भांडी देखील दान करू शकतात. यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळते आणि कधीच धनाची हानी होत नाही. या दिवशी आपल्या क्षमतेनुसार धन दान करू शकतात, याचा फार पुण्यफळ मिळते. तसेच आपल्याला कधी आर्थिक तंगीला सामना करावा लागत नाही. या दिवशी गोसेवा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते. तसेच या दिवशी दीपदान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. हे दीपदान तुम्ही देवघरामध्ये सुद्धा करू शकता. तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा दिवा जो आहे तो देवांसमोर अर्पण करू शकतात. असं केल्यामुळे आपल्या कठीण इच्छा पूर्ण होतात. एकवीस जून रोजी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी yogini ekadashi सुरू असल्याने ती स्मार्त एकादशी म्हटली जाते. तर ही तिथी रविवारी म्हणजे बावीस जूनला सूर्योदय पाहणार असल्याने व्रत अथवा दिलेली उपासना करण्याच्या दृष्टीने रविवारी yogini तिथी ग्राह्य धरली जाणार आहे, जिला भागवत एकादशी देखील म्हणतात. योगिनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीच्या तसेच तुळशी मातेच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय पवित्र असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच योगिनी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरी विष्णू पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तर ती कोणती वस्तू खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी किंवा इच्छापूर्ती एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. योगिनी एकादशीच्या दिवशी केलेल्या प्रत्येक उपायाने, सेवेने आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होते. योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे आहे. स्नान केल्यानंतर जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिपूर्वक श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची. श्री हरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तुळशीचं पत्र अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्री हरी विष्णू पूर्ण करतात. पूजा केल्यानंतर आवर्जून आपल्याला योगिनी एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. व्रतकथेचं पठण केल्यामुळे पापांचा नाश होतो आणि मोक्ष मिळतं. त्यानंतर आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आरतीही करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे. आता ही गोसेवा आपल्याला कधी करायची, तर ही गोसेवा आपल्याला योगिनी एकादशीच्या दिवशी तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्म सुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता, म्हणून गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्ती सुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. म्हणून आपल्याला सुद्धा आवर्जून योगिनी एकादशीच्या दिवशी इच्छापूर्ती करण्याकरता ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. ही गोसेवा करण्याकरता आपल्याला आठ पिवळी केळी जी आहेत ती घ्यायची आहेत, कारण पिवळी फळं ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला आठ पिवळी केळी ठेवायची, त्याचबरोबर आठ गुळाचे खडे सुद्धा ठेवायचे आहेत. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंसमोर ठेवायची आहे. काही वेळाकरता प्लेट तिकडेच ठेवायची. त्यानंतर या प्लेटमधली चार केळी आणि चार गुळाचे खडे आपल्याला उचलायचे आहेत आणि आपल्याला घेऊन जायचं आहे गायीजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा जी आहे ती करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचे, तिची आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या हातातनं गाईला ही पिवळी केळी आणि गूळ जे आहे ते खायला द्यायचं. गाईला पिवळी केळी खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच गाईला गुळाचा खडा खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्या जीवनामध्ये गोडवा हा येत असतो. प्रयत्न करून आपल्या हातातनंच गाईला ही केळी खायला द्या, कारण असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं ही केळी खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आहे आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून तिच्या पाठीवर आपल्याला हात हा फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो yogini ekadashiच्या दिवशी करायचा आहे. आता जी चार केळी आणि चार गुळाचे खडे आपण देवघरामध्ये ठेवले ते आपल्या घरातल्या सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहेत. अतिशय उच्च कोटीची ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.